काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. करवंडच्या गीताबाई व सुंदरराव कुलकर्णी यांना श्री रामानंद महाराजांचा अनुग्रह होता. त्यांची मुलगी दादी देऊळगाव माळीच्या जानकीराम पंत कुलकर्णी यांना दिली होती. दादीचं सासरचं नाव यमुना. श्री रामानंद महाराज करवंडला गीताबाईकडे गेले म्हणजे त्यावेळी ही 2-3 वर्षांची असणारी दादी महाराजांच्या अंगाखांद्यावर खेळत असे. दादीच्या बाळंतपणासाठी गीताबाई देऊळगाव माळीला आल्या होत्या. श्री रामानंद महाराज तिथे आल्याचं कळल्यावरून गीताबाई मुलीला घेऊन महाराजांच्या दर्शनास आल्या. दोघींनीही महाराजांना नमस्कार केला. तेव्हा गीताबाई महाराजांना म्हणाल्या, महाराज, दादीला 7वा महिना पूर्ण झाला आहे, म्हणून तिच्या बाळंतपणासाठी मी इथे आली आहे. आपल्या कृपेने तिला मुलगा होऊ द्या. तेव्हा दादीकडे पाहून श्री रामानंद महाराज म्हणाले, हो, मुलगाच होईल. पुढे म्हणाले, बरं, हिचा अनुग्रह झाला आहे का? त्या नाही म्हणाल्या व लगेच म्हणाल्या, महाराज, तिला अनुग्रह घ्यायचा आहे, तेव्हा कधी देता तिला मंत्र? तेव्हा महाराज म्हणाले, आता मी नाही, तिला प्रल्हाद महाराज मंत्र देतील. उद्या मंत्र देऊ, तेव्हा उद्या स्नान करून सकाळी लवकर इथे या. इथे श्री रामानंद महाराजांनी आपल्या लाडक्या भगतजीला प्रल्हाद महाराज म्हणून घोषित केले. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळीच पूजेची सर्व तयारी करून यमुनाबाई कुलकर्णी, परसरामजी गाभणे व बाबूलाल तेली सकाळीच पांडुरंग मंदिरात आले. श्री महाराजांनी सर्वप्रथम सौभाग्यवती यमुनाबाई जानकीराम पंत कुलकर्णी यांना अनुग्रह दिला. नंतर परसरामजी गाभणे व बाबूलाल तेली यांचे अनुग्रह झाले. आणि आमच्या श्री महाराजांनी देऊळगाव माळीच्या पांडुरंग मंदिरात पांडुरंगासमोर आणि श्री सद्गुरू रामानंद महाराजांच्या उपस्थितीत सौभाग्यवती यमुनाबाई जानकीराम पंत कुलकर्णी यांना पहिला अनुग्रह देऊन अनुग्रह देण्यास सुरुवात केली.
त्या दिवशीची भागवत कथा श्रवण करून व फलाहार दुग्धपान करून श्री रामानंद महाराज रामकार्यार्थ पुढील प्रवासाला निघाले. श्री महाराज कदाचित अनुग्रह देण्यास संकोच करतील असे वाटल्यावरून श्री रामानंद महाराज देऊळगाव माळीला आले असावेत. भागवत समाप्तीपर्यंत गावातील आणखी काही स्त्री पुरुष मंडळींनी श्री महाराजांकडून अनुग्रह घेतले. श्री महाराजांनी जीवनात अनेक नियमांचे पालन केले, परंतु त्यांचा मुख्य नेम कोणता म्हणून विचाराल तर तो म्हणजे सदा सर्वदा अखंड रामनामाचं गान, त्याचंच अखंड अनुसंधान आणि श्री गुरु महाराजांची अखंड सेवा. इसवी सन 1925-26च्या काळात श्री महाराजांची नामसाधना पराकोटीला पोहोचली. या काळात त्यांची केव्हाही समाधी लागत असे. समाधी केव्हा लागेल याचा काहीच नेम नव्हता. महाराज सकाळी प्रातर्होमाला बसत असत. कधीकधी होम सुरू करण्यापूर्वीच त्यांची समाधी लागे आणि त्यावेळी त्यांच्या समाधीचा भंग करून त्यांना सावध करणे कुणाच्यानेही शक्य होत नसे. त्यामुळे होम वेळच्या वेळी होत नसे. देहभानावर येण्यासही त्यांना कधीकधी बराच वेळ लागे. तेव्हा आज आपला प्रातर्होम राहून गेल्याचं त्यांच्या लक्षात येई. अशा वेळी सायनहोम होईपर्यंत ते तोंडात पाणीही घेत नसत. त्यामुळे त्यांना तर उपवास घडत असेच, परंतु ते जेवले नाहीत म्हणून घरातील कोणीही जेवत नसे. त्यामुळे घरातील सर्वांनाच उपवास घडत असत. सुरुवातीला 4-6 दिवसातून एखादेवेळी लागणारी ही समाधी इसवी सन 1926च्या शेवटी शेवटी तर वारंवार आणि बहुतेक रोजच लागू लागली. 1926चा गोंदवल्याचा पुण्यतिथी उत्सव करून श्री रामानंद महाराज जालन्यास परतले व तेथून जानेवारी 1927ला साखरखेर्ड्यास आले. तेव्हा नमस्कार वगैरे करून झाल्यावर मायबाई त्यांना कळवळून म्हणाल्या, महाराज, प्रल्हादाची अशात सारखी समाधी लागते, त्यामुळे सकाळचा होम बहुतेक वेळा होत नाही आणि प्रातर्होम राहिल्यामुळे सायनहोम होईपर्यंत तो तोंडात पाणीही घेत नाही, म्हणजे जेवणही नाही. त्यामुळे त्याच्याबरोबर आम्हा सर्वांना उपवास घडतो. तेव्हा यावर आपण काही उपाय करावा. तेव्हा श्री रामानंद महाराज मायबाईला म्हणाले, मायबाई, समर्थ जुन्या दासबोधात म्हणतात, राम स्वामी जाण माझा तरी तुझ होय आजा, तुझे लडिवाळपणे ओजा चालविल आत्मा राम. म्हणजे आजोबाचं पुत्राहूनही नातवावर अधिक प्रेम असते. तेव्हा तुम्ही मुळीच काळजी करू नका. मी आता भगतजीला थोरल्या महाराजांकडे घेऊन जातो, मग ते सांगतील तसं करू. असो. साधकहो, परमपूज्य श्री तात्यासाहेब केतकर यांच्यामध्ये सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा आविष्कार होऊ लागला. तेव्हा परमपूज्य श्री रामानंद महाराज व परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांनी अग्निहोत्रादिक कर्म चालू ठेवण्याबद्दल महाराजांना विचारले. त्यावर थोरल्या महाराजांनी त्यांना काय सांगितले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.